हवामान विभागाच्या माहितीनुसार सद्यस्थितीत दक्षिण तामिळनाडूपासून ते मध्य भारतातील विदर्भ, मराठवाडा पट्ट्यापर्यंत कर्नाटकच्या भागावर हवेची चक्रीय स्थिती निर्माण झाली आहे. हे चक्रीय वारे बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे खेचून घेत आहेत. परिणामी या वाऱ्यांच्या प्रभावामुळे राज्यात कोकण किनारपट्टी वगळता विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग अशा सर्वच भागांमध्ये आज अवकाळी पाऊस पाहायला मिळणार आहे. मुंबई आणि कोकणपट्टा वगळता उर्वरित सर्वच भागांमध्ये आठवडाभर भाग बदलत पाऊस होण्याची शक्यता आहे. यात प्रामुख्याने काही भागांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह गारपीट, काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. आज राज्यातील अमरावती, वर्धा, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मध्यम तर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, जालना, अहमदनगर, औरंगाबाद, जळगाव या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा दिला आहे.